नमस्कार, आज मी चिकन तंदुरी बनवणार आहे. छान असं त्याला स्मोक देणार आहे, एअर फ्रायरमध्ये बनवणार आहे. तर अशी ज्यूसी च तंदुरी मी कशी बनवली, त्याला काय काय साहित्य वापरले, यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास तर लाईक करा व्हिडिओला. मी हे चिकनचे पीस स्वच्छ धुतले आणि पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे आणि याच्यावर असे कट दिले. तर या कट दिल्यामुळे काय होईल की आपण जो मसाला याला लावणार आहोत ना, हा पूर्ण चिकनच्या आतपर्यंत जाईल. आता याला मी आलं लसणाची पेस्ट घालत आहे एक चमचा आणि इथे तंदुरी मसाला, लाल तिखट, हळद आणि मीठ ह्या एवढ्याच मसाल्यामध्ये तंदुरी बनवणार आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. इथे हंकड घेतलेला आहे मी, कॉटनच्या रुमालामध्ये दही घातलं, पूर्ण त्याचं पाणी निथळून घेतलं आणि हे हंकड वापरलेलं आहे आणि कसुरी मेथी. आणि हे पूर्ण साहित्य पूर्ण बाइंडिंग होण्यासाठी ना मी याच्यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. आपल्या चिकन तंदुरीला फक्त एक चमचा तेल आणि आपण ब्रशिंग करणार आहोत थोडंसं, तेवढंच तेल लागणार आहे. कमीत कमी तेलामध्ये एअर फ्रायरमध्ये चिकन तंदुरी आणि हे मसाल्यांचं प्रमाण वापरून तुम्ही केली ना तर अप्रतिम तंदुरी लागते. आणि थोडासा फूड कलर घातलेला आहे, हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आणि पूर्ण आता हा मसाला पूर्ण मी मिक्स करून पूर्ण चिकनला लावून घेणार आहे. आणि आपण जे कट दिलेले आहेत ना त्याला पण असे तुम्ही मध्ये मध्ये ना असं मसाला पूर्ण भरा त्याच्यामध्ये. आणि संध्याकाळी जर तंदुरी करायची असेल ना तर तुम्ही सकाळी मॅरिनेट करून ठेवा आणि सकाळी करायची असेल तर संध्याकाळीच करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या, बाहेर ठेवू नका. तर आता मी सगळं हे मसाला इथे लावून घेतलेला आहे आणि हंकड वापरल्यामुळे इथे बघा तुम्ही जरासुद्धा पाणी सुटलेलं नाही आहे. तर आता मी एक छान असा अरोमा येण्यासाठी, स्मोकी फ्लेवर येण्यासाठी मी ते कोळसा गरम करून ठेवलेला आहे. त्याच्यात थोडंसं तूप घातलेलं आहे आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं आणि तो स्मोक आहे ना पूर्ण आपल्या चिकनला लागतं आणि त्यामुळे आपली तंदुरी तर एकदम टेस्टी होते. आता सात आठ तास झालेले आहेत. मी आता फ्रीजमधून हे काढलं आणि आता एअर फ्रायरमध्ये मी ब्रशने तेल लावून घेत आहे. हे माझ्याकडे मर्फीचं एअर फ्रायर आहे आणि त्यावर आपण आता हे सगळे दोन्ही पीस आहेत हे ठेवून घेतलेले आहेत. आणि जो मसाला आहे ना तो पण मसाला याच्यावर लावायचा. आता हंकड वापरलं ना त्यामुळे काय झालं इथे की पाणी सुटलेलं नाही आहे. तर थोडंसं मी ब्रशिंग तुपामध्ये ब्रश बुडवला आणि ते वर लावत आहे किंवा स्प्रे मारला ना तेलाचा तरी चालेल. आता मी तंदुरी मोडवर एकशे पंच्याऐंशी डिग्री सेल्सिअसला मी तीस मिनटासाठी बिर्याणी बनवायला ठेवत आहे. म्हणजे पंधरा मिनटानंतर ना आपण ही पलटी करणार आहोत. तर पंधरा मिनटं झालेली आहेत. आता किती छान असं टेम्पटिंग दिसायला सुरुवात झालेली आहे. तर आता पंधरा मिनटानंतर आपण हे पलटी करायचं आहे. आणि खाली बघा जरासुद्धा मसाला त्याचा वेस्ट गेलेला नाही. तर दोन्ही असे पलटी करून घेतलेले आहेत आणि पुन्हा मी पंधरा मिनटासाठी बेक करायला याच्यामध्ये एअर फ्रायरमध्ये ठेवते आहे. तीस मिनटानंतर ब हे उघडून बघितलं एअर फ्रायर, तर चिकन शिजलेलं आहे आणि दिसायला खूप अशी टेम्पटिंग दिसते आणि सगळ्या घरामध्ये ना तंदुरीचा अरोमा पसरलेला आहे. आणि त्याच्यावर असे तंदुरीसारखं हे पण अशी चकाकी येण्यासाठी आपण त्याच्यावर थोडंसं ना बटर लावूया आणि अशी ज्यूसी छान अशी टेम्पटिंग दिसायला लागलेली आहे. आणि आपण स्मोक दिला ना त्यामुळे छान याचा अरोमा सगळीकडे पसरलेला आहे. मी थोडंसं कट करून पण दाखवते. तशी ड्राय झालेली नाही आहे, छान असं ज्यूसी ज्यूसी अशी तंदुरी झालेली आहे आणि कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यांमध्ये आपण ही तंदुरी बनवलेली आहे. तुम्ही हे ह्या प्रमाणानुसार ना नक्की तंदुरी करून बघा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि व्हिडिओला लाईक करा, कम कमेंट्स करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.